एक मिनिट, मला पलीकडे जाऊ.
म्हणजे हा ते हे घे, बोल घे.
महाराज काय
महाराज साहेब,
काय सांगाल, बैठक पार पडली आज भाजप.
रामदादांना विचारा ना, मला काय
महाराज साहेब,
तुम्ही जे बोललो ते सांगा.
नगराशी
पत्रकार आत नसल्यामुळे माहिती मिळाली नाही.
सातारा नगर ना- सातारा नगरपालिका काय होणार आहे?
सातारा नगरपालिकेचं मनोमिलन राहणार का?
हो, मनोमिलन सहीकडे.
आणि नगराशी पण कोणाकडे मिळणार?
हा,
नगर विकास का सातारा विकास आहे?
माझी पहिल्यापासून इच्छा होती नगराध्यक्ष व्हायची.
हम्म.
खासदारकीचा राजीनामा देतो मी, तू बनवतो.
आपण कधी
<laughs>
निवडणुका मनोमिलनात होणार का वेगवेगळ्या?
नाही नाही,
अजून काय तिथं बैठक नाही, दोन दिवस राहिले आता उमेदवारी अर्ज भरायचे. हम्म?
चला प्रिया एक फोटो घेऊ.
महाराज साहेब, अजून
बस की, मला कशाला, बाबांना विचार की माझ्यात कशाला सगळं.
बाबा म्हटले मी
जिल्ह्याचा विषय चालला होता.
तर जिल्ह्याची बैठक
जिल्ह्याचं काय नेमकं?
जिल्ह्याचं
मागे मागे
काय बैठक, जिल्ह्याची बैठक झाली आज प्राथमिक.
जिल्ह्यात आज भाजप कोर
खाली पाठीमागे पाठीमागे घ्या.
मोबाईल घे मागे साहेब.
कमिटीची जिल्ह्याची बैठक झाली आणि सर्व म्हणजे खासदार साहेब होते, उदयनराजे होते, जयकुमारजी गोरे साहेब होते, अतुल बाबा, ज्यांना ह्या म्हणजे निवडणुकीचं प्रभारी केलं आहे ते मान्य धैर्यशील दादा होते, मनोज दादा, हे सगळेच म्हणजे जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंडलाध्यक्ष सगळे होते. आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं म्हणजे कसं पुढं जायचं, काय काय नियोजन करायचं, कसं हे होणार आहे, प- पक्षाकडनं ज्या आलेल्या सूचना आहेत त्याच्याबद्दल चर्चा झाली. आणि येत्या म्हणजे पाच सहा दिवसामध्ये पुढचे जे काय आहेत ते निर्णय हे प्रत्येकाच्या आपापल्या मतदारसंघात जे आहेत किंवा ज्या ज्या म्हणजे काय म्हणायचं जिथं नगर इलेक्शन लागलं आहेत तिथले निर्णय पाच सहा दिवसामध्ये सगळे जे आहेत ते होते.
मोबाईल खाली घे, वरती घे मोबाईल.
महाराज
नगरपालिकेला सोमवारपासून प्रक्रिया सुरू होते फॉर्म भरायला, पण अजून सातारा नगरपालिकेला दोघांकडून सिग्नल मिळ नाही, त्यामुळे सातारकर चिंतेत आहेत.
नाही, असं काय नाही, नाही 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 कुठं नाही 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 तुम्ही एक लक्षात घ्या, कुठल्याच नगरपालिकेच्या हद्दीमध्ये काहीच अजून तसं काही हे झालेलं नाही. नुसतं साताऱ्यात काहीतरी वेगळं होतंय आणि जिल्ह्यातल्या बाकी ठिकाणी सगळे निर्णय झाले असं काही नाही आहे.
महाराज म्हणतात मी
आता तुमचं पत्रकारांचं काय, तुमचं सगळ्यांचा नेम साताऱ्यावरच आहे, त्यामुळे नको जिल्ह्याचं बघा सगळ्यांनी, जिल्ह्यामध्ये पण काय काय चाललंय काय नाही त्याची माहिती घ्या.
मोबाईल मागे. लोकांना मनो मनोमिलन होणार का नाही याची चिंता आहे.
आणि
आता उदयनराजे म्हटले मनोमिलन आहे म्हणून.
आता एवढंच बघा, मी तुम्हाला मा परवा पण सांगितले की जे काही निर्णय होतील ते भाजपच्या माध्यमातनं, आमचे पक्ष नेते देवेंद्रजींच्या माध्यमातनं आणि म्हणजे
मोबाईल तर मागे दादा संदीप दादा.
जरा मागे.
सातारकरांच्या हिताचेच निर्णय होतील एवढं सांगा.
अ, बाबा बाबा
ते स्पष्ट ते स्पष्ट म्हणतात मनोमिलन आहे.
चला.
लढणार का कशावर?
हा.
Thank you.
बा- महाराज म्हणले की मीच उभा राहतो नगराध्यक्षपदासाठी.
हा, मग आता तुला मला कशाला विचारतो?
महाराज म्हणले मीच उभा राहतो नगराध्यक्षपदासाठी.
बाबा, कमळावर निवडणूक.
चिन्हावर निवडणूक सातारा नगरपालिकेत चिन्हावर होणार आहे की आघाडीवर होणार आहे?
आज तर आज पक्षाचीच बैठक होती ना इथं.
हम्म. चला.